तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर शहरातील राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषी महाराज पतसंस्था ही डबघाईला आली आहे, अशी अफवा ठेवीदारांमध्ये खोडशाळपणे कुणीतरी पसरवल्यामुळं ठेवीदार गेली तीन दिवसांपासून या पतसंस्थेत आपले पैसे काढण्यासाठी गर्दी करतायत. संगमनेरचे उपनिबंधक संतोष कोरे यांनी तात्काळ आनंद ऋषी पतसंस्थेला भेट देऊन माहिती घेतली. संस्थेची स्थिती उत्तम असून ठेवीदारांनी या अफवांवर विश्वास ठेवू नये. संस्थेचं भाग भांडवल, कर्ज वाटप, सोनेतारण हे सर्व सुस्थितीमध्ये आहे. ठेवीदारांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. आपले सर्व पैसे सुरक्षित असल्याचा खुलासा उपनिबंधक संतोष कोरे यांनी केलाय.
आपल्या संगमनेर शहरामध्ये राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज नागरी सहकारी पतसंस्था नावाची एक पतसंस्था आहे. गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये ठेवीदारांनी तिथं एकत्रितरित्या गर्दी करून ठेवी काढण्यासाठी गर्दी केलेली आहे. परंतु ह्या संस्थेला आज आम्हाला ही बातमी कळल्यानंतर आम्ही संस्थेमध्ये व्हिजिट केली होती, तर आम्हाला असं निदर्शनास येतं की संस्थेची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. राखीव निधी जवळजवळ साडेसहाशे कोटीचा राखीव निधी आहे. कर्ज वाटप देखील त्यांचं एकशे चोवीस कोटीच्या आसपास एक त्यांचं कर्ज वाटप आहे. ठेवी एकशे चौदा कोटी त्यांना परत करायचे आहेत. गेल्या तीन चार दिवसामध्ये संचालक मंडळाने प्रयत्न करून जवळजवळ अकरा ते बारा कोटी रुपये ठेवी ठेवीदारांना परत केलेले आहेत. परंतु माझं ठेवीदारांना आव्हान राहील की अचानकपणे असं जर गर्दी केली तर त्या संस्थेला देखील ठेवी परत करणं अशक्य होईल. त्यामुळे त्यांनी सहकार्य करावं आणि कुठल्याही अफवेवरती विश्वास न ठेवता ठेवी परत काढण्यासाठी संस्थेत झुंबड किंवा गर्दी करू नये. कारण संस्थेचं कर्ज वितरण जर बघितलं, जवळजवळ छप्पन कोटी रुपये संस्थेचं सोने तारण कर्ज आहे, जे की सोनं मार्केटमध्ये विकल्यानंतर आपल्याला तात्काळ पैसे परत मिळू शकतात. तसंच जवळजवळ सोळा कोटी रुपये ठेवी संस्थेच्या ह्या ठेव तारण मधून कर्ज वाटप केलेलं आहे. म्हणजे संस्थेचं आजच्या घडीला बहात्तर कोटी कर्ज हे सुरक्षित आहे. त्यामुळं सगळ्याच ठेवीदारांनी या संस्थेच्या यापूर्वीचा इतिहास पाहता आणि संस्थेचं कामकाज पाहता, आर्थिक पत्रके पाहता, कुठल्याही अफवावरती विश्वास न ठेवता, गर्दी न करता सावकाशपणे किंवा थोडंसं संस्थेवर विश्वास ठेवून कर्ज वसुलीतून पैसे तर मिळणारच आहेत आपल्याला, सोने तारणमधून पण आपल्याला पैसे मिळणारच आहेत. तर ठेवीदारांनी, मी आवाहन करतो ठेवीदारांना की त्यांनी एकाच दिवशी एकाच वेळी झुंबड करून ठेवी परत घेऊन जाऊ नये. कारण एक साधं उदाहरण देतो, आपण आपल्या घरी जर पाहुणे बोलवले, एका वेळेला पाच पाहुणे येणार आहेत, पण एका वेळेला जर पाच ऐवजी पन्नास पाहुणे जर आपल्या घरी आले तर माझं स्पष्ट मत आहे कुठलीही माऊली त्या पन्नास लोकांना खाऊ पिऊ घालू शकणार नाही. तसंच या ठेवीचं आहे. तर मी ठेवीदारांना आवाहन करतो की त्यांनी संस्थेवर विश्वास ठेवून संस्थेला सहकार्य करावं.
येत्या फेब्रुवारीमध्ये संस्थेची निवडणूक होणार आहे. यातूनच कुणीतरी खोडशाळपणे ही अफवा उठवली आहे. संस्थेची स्थिती चांगली आहे, तेव्हा कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नका, असं आवाहन पतसंस्थेचे चेअरमन नंदनमल बाफणा यांनी केलंय.
संस्थेची परिस्थिती खूपच चांगली आहे. संस्थेमध्ये जे कर्ज वाटप झाले ते सुरक्षित आहे, परंतु कोणीतरी अफवा पसरवल्यामुळे लोकां लोक पॅनिक झाले व त्यामुळे लोकांनी गर्दी केली. तरी सर्वांना विनंती आहे की कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये.
आलेल्या ठेवीदारांना पैसे दिले आहेत, एकही रुपया कुणाचाही बुडणार नाही. संस्थेचं भागभांडवल आणि कर्ज सुविधा वाटप सुस्थितीमध्ये आहे, वसुलीही चांगली आहे. असं असतानाही कुणीतरी जाणून बुजून संस्थेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतंय, असं मॅनेजर गजानन ठाकरे यांनी म्हटलंय.
आज माननीय कोरे साहेब, चतुर्थ साहेब अ, हे संस्थेत भेट देऊन गेले. अतिशय अ, चांगल्या स्थितीत संस्था आहे आपली आणि चांगलं वाटप झालेलं आहे. गोल्ड लोन जवळजवळ पासष्ट कोटी गोल्ड लोन आहे आपलं. पण अ, विनाकारण काहीतरी आपणला बळी पडून लोक ठेवी काढण्यासाठी संस्थेकडे येत आहेत, तर त्यांनी असं न करता आपल्या संस्थेची पोझिशन चांगली आहे. आपण डिव्हिडंड पंधरा टक्के वाटला आहे, चार कोटी चौसष्ट लाख रुपये नफा झाला आपला मार्च अ, अखेर. एवढी परिस्थिती चांगली असताना उगाच आपण बळी पडून आपण विनाकारण ठेवी काढून अ, संस्थेला असं अशा प्रकारचं निष् कलंकित काम करू नये, अशी मी सर्वांना विनंती करतो.
गेली तीन दिवसांपासून या संस्थेमध्ये अनेक ठेवीदार आपापले पैसे काढण्यासाठी गर्दी करतायत. सर्व ठेवीदारांना एकाच वेळी पैसे देणं शक्य नाही, कारण ठेवीदारांची काही पैसे हे कर्ज स्वरूपामध्ये गुंतवलेले असतात. त्याचबरोबर पतसंस्थेनं मोठ्या प्रमाणावर सोनं गहाण ठेवून कर्ज वितरण केलंय. पतसंस्थेची स्थिती भरभक्कम असताना केवळ खोडशाळपणानं ठेवीदारांमध्ये अफवा उठवून या पतसंस्थेची विनाकारण बदनामी केली जातीये, असंही उपनिबंधक संतोष कोरे यांनी म्हटलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.